पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आश्वासनांवरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. पुण्यामधील सांगता सभेतून देवेंद्र फडणवीसांनी Ajit पवारांना खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा असा जोरदार टोला लगावला. त्यावर Ajit Pawar यांनी जोरदार पलटवार केलाय. गेल्या 9 वर्षामध्ये पालिकेची तिजोरी खाली केली, एकही आणा नाही अशा शब्दात Ajit Pawar यांनी फडणवीसांना उत्तर दिलंय.
मनात येईल त्या पद्धतीनं आश्वासनं देऊन राहिलेले आहेत. आश्वासन देताना आपण ते कुठून पूर्ण करणार आहे याचाही विचार करत नाही. मला त्यांनाही काही म्हणायचं नाही. त्यांना मी फक्त पुण्यातली एक म्हण सांगतो. पुण्यामध्ये लोक म्हणतात खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा. अशा पद्धतीनं काही लोकांचा जो काही व्यवहार आहे त्याच्यावर मी कुठली टीका करणार नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही लोक कसे आहोत, आम्ही जे सांगतो ते करणारे लोक.
परंतु राज्याचे प्रमुख आज पण पुण्यामध्ये येऊन गेले आणि त्यांनी काहीतरी CM साहेबांनी बोलताना युती धर्माच्या बद्दल बोलले. माननीय CM साहेब स्वतः बोललेले आहेत की आमची महायुती अभेद्य आहे. त्यांनीच सांगितलंय की 15 जानेवारी नंतर परत महायुती आधीप्रमाणेच काम करेल. आणि काही जण काही आश्वासन देतात, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, असं देखील CM साहेब बोललेले आहेत. हे पण माझ्या कानावर आलं. ते असं म्हणाले ते परत झालं असं मला वाटतं, कारण गेली 9 वर्ष त्यांच्याकडं, म्हणजे ज्यांच्याकडे महानगरपालिकेची तिजोरी होती ती त्यांनी पूर्ण खाली केली होती, त्यात एकही आणा नाहीये हे त्यांनी मान्य केले. असे असताना आम्ही मोफत बस, मेट्रो ही आश्वासन कशी पूर्ण करणार असा त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांनीच उत्तर दिले, आम्हाला ते बाजीराव म्हणाले.